श्री दत्त जयंती कशी साजरी करावी? दत्त जयंती उत्सव कसा साजरा करावा याच्या संदर्भात आज आपण आजच्या व्हिडिओत माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती मार्गशीर्ष पौर्णिमा, ज्याला दत्तात्रेय जयंती असेही म्हटले जाते. या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला होता. हा एक हिंदू सण आहे जो ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या दैवी त्रिमूर्तीचे एकत्रित रूप असलेली हिंदू देवता दत्तात्रेय म्हणजेच दत्त यांच्या जन्मदिवसाचा उत्सव साजरा करतो. मार्गशीर्ष पौर्णिमेला श्री दत्त जयंती साजरी केली जाते. श्री दत्तात्रेयांचे स्वरूप त्रिगुणात्मक त्रिमूर्ती असलेले ब्रह्मा, विष्णू, महेश अशा स्वरूपाचे आहे. सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचे प्रतीक म्हणजे त्रिमूर्ती दत्तगुरू. निर्मिती, पालन, संहार हे त्यांचे कार्य होय. देव, साधू, संत त्यांचे ध्यान, साधन, उपासना करतात. दत्तांची उपासना तीन प्रकारे करता येते. गुरुमंत्राचे अथवा गायत्री मंत्राचे स्मरण करून आणि किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करून ही उपासना होते. आता आपण व्हिडिओत त्याची पूजाविधी कशी ती जाणून घेणार आहोत. सर्वात पहिले श्री दत्तांची मूर्ती किंवा प्रतिमा लाल कपड्यावर स्थापित करा. त्यानंतर श्री दत्तांचे आवाहन करा. त्यानंतर एक तांब्याभर पाणी जवळ ठेवा. उजव्या हातामध्ये एक फूल आणि थोड्या अक्षता घेऊन खालील मंत्राचा उच्चार करा. ओम अस्य श्री दत्तात्रेय स्तोत्र मंत्रस्य भगवान नारद ऋषी अनुष्टुप छंदा श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रीत्यर्थ जपे विनियोग. जटाधर पांडुरंग शूलहस्त कृपानिधिम सर्वरोगहर देव दत्तात्रेयं भज. त्यानंतर श्री दत्तात्रेयांची आरती करून पुढील प्रमाणे जे स्तोत्र आहे त्याचं पाठ करायचा. जगदोत्पत्ती कैत्रेच स्थिती संहार हेतवे भवपाश विक्तु विमुक्ताय दत्तात्रेय नमस्तुते. जराजन्म विनाशाय देहशुद्धी कराय च दिगंबर दयामूर्ती दत्तात्रेय नमस्तुते. कर्पूरकांती देहाय ब्रह्ममूर्तिधराय च वेदशास्त्र परिज्ञाय दत्तात्रेय नमस्तुते. ह्रस्वदीर्घ कृशस्थूल नामगोत्र विवर्जित पंचभूतैकदीप्ताय दत्तात्रेय नमस्तुते. यज्ञभोक्तेच यज्ञाय यशरूपाय तथा चैव यज्ञप्रियाय सिद्धाय दत्तात्रेय नमस्तुते. अद्वय ब्रह्मा मध्ये विष्णू अंते देवा सदाशिवा मूर्तिमय स्वरूपाय दत्तात्रेय नमस्तुते. भोगलयाय भोगाय भोगयो योग्याय धरिणे जितेंद्रिय जि जितज्ञाय दत्तात्रेय नमस्तुते. दिगंबराय दिव्याय दिव्यरूपधराय च सदोदित ब्र प्रब्रह्म दत्तात्रेय नमस्तुते. जम्बूद्वीपे महाक्षेत्रे मातापूरनिवासिनी जय मानसता देव दत्तात्रेय नमस्तुते.
भिक्षाटन गृहे ग्राम पात्र हेममय करे नाना स्वादमयी भिक्षा दत्तात्रेय नमस्तुते. ब्रह्मज्ञानमयी मुद्रा वक्तो चकाश भूतले प्रज्ञानधन बोधाय दत्तात्रेय नमस्तुते. अवधूत सदानंतु परब्रह्म स्वरूपिणे विदेह देहरूपाय दत्तात्रेय नमस्तुते. सत्यरूप सदाचार सत्यधर्मपरायण सत्याश्रम परोक्षाय दत्तात्रेय नमस्तुते. शूलहस्ताय गदापाने वनमाला सुकंधर यज्ञसूत्रधर ब्रह्मान दत्तात्रेय नमस्तुते. क्षराक्षर स्वरूपाय परात्पर पराय च दत्तमुक्तिपर स्तोत्र दत्तात्रेय नमस्तुते. दत्तविद्याष्ट लक्ष्मीश दत्तस्वात्मस्वरूपिणे गुणानिर्गुणरूपाय दत्तात्रेय नमस्तुते. शत्रुनाशकर स्तोत्र ज्ञानविज्ञानदायकं सर्वपाश शमयति दत्तात्रेय नमस्तुते. पाठ झाल्यानंतर या मंत्राचा एक माळ जप करा. ओम द्रां द्रं दत्तात्रेय नमः. तर मित्रांनो, आता आपण दत्तजन्मकथा ऐकणार आहोत. दत्तात्रेय हा शब्द दत्त आणि आत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा. आणि दत्तात्रेय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणांची अनुभूती ज्याला आहे असा. आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रेयांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूंचा अवतार आहे असाच बोध होतो. दत्त जयंतीचे महत्त्व. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. जन्मोत्सव साजरा करणे. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप दीप व आरती करून सुठवड्यांचा प्रसाद वाटप करतात. दत्तांच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णू आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबावाडी नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. दत्तगुरूंचे करूया ध्यान, वंदू चरण प्रेम भावे. ब्रह्मा विष्णू महेश एकत्र आले. मन हे न्हाले भक्तिडोही, अनुसया उदरी धन्य अवतार. केलासे उद्धार विश्वाचा या माहूरगडावरी सदा कदावास. दर्शन भक्तास देई सदा चैतन्य झोळी विराजे काखेत. गायीच्या सेवेत मन रमे चोवीस गुरूंचा लवलिया शोध. घेतलासे बोध विविध गुणी.
तर मित्रांनो, तुम्ही पण जर दत्तसेवेकरी असाल तर दत्त जयंतीच्या अगोदर सात दिवस गुरुचरित्राचे पारायण नक्कीच करता किंवा नक्कीच करा. काही अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दत्त जयंती का साजरी करतात हे जर कळालंच असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला आणि श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की माझ्या चॅनलवरती अशा धार्मिक गोष्टी तुम्हाला नक्कीच ऐकायला मिळतील, तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.